सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik road, Maldhakka road, Mahatma Jyotiba Phule Nagar, Punjab गल्ली येथील रहिवासी सत्तार लतीफ तांबोळी यांनी आपली इलेक्ट्रॉनिक मोटरसायकल घराच्या अंगणात आज दिनांक 23 ऑक्टोबर रोजी पहाटे 2:30 वाजेच्या दरम्यान झोपताना चार्जिंगला लावली असता अचानक पेट घेतला व बॅटरीचा स्फोट झाल्याने तांबोळी परिवार हादरून गेले. त्याचबरोबर शेजारी असलेल्या स्विफ्ट गाडीला सुद्धा आग लागून नुकसान झाले. यात अर्धे घर सुद्धा जळाले. सदर घटनेत लाखो रुपयांचे नुकसान झाले असून क्षणाचाही विलंब न करता घरातील मागच्या दरवाजाने संपूर्ण परिवार घराबाहेर पडल्याने जीवितहानी टळली आहे. आजूबाजूच्या नागरिकांच्या मदतीने आग विझवण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. तसेच अग्निशामक कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी येऊन आग आटोक्यात आणली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.